तुम्ही काय काय
गहू आहे, अस्वल आहे, कोशिंद आहेत, साप आहे, असं काय काय आहेत की जनावरं.
असं
गेल्या वर्षी आमचं रेडूक खाल्लं माझं कुशिंद्यानंच.
हा, कुठे इथंच घराबाहेरच
हो, व्हायचं बाय व्हायचंच खायला मधला मालकीतच खाल्लं. जरा जंगली पर्यंत हल्ला हल्ला करणार की गावलं तर आवडत तर का सोडणार नाही.
जाणार बी आता म्हणजे ते त्याने बी जमावले ना लई.
हो, बिबट्या बी आहे. हो, ते बिबट्या बी गुरं ठेवीत नाही, तो तर येतनाच आहे.
तो तर हा.
हो, कसला आलाय पैसा, कसं आपलं जगायचं असं भाजी कोंडा खाऊन. आता जंगलात राहायचं म्हटल्यावर काय करायचं.
मित्रांनो नमस्कार. आज आपण पांढरपाणी गावाजवळ जे हे करत होतो तर तिथं बरीच अशी घर आहेत की जिथं ह्या तर आजी एकट्याच राहते. आजी किती वर्ष झालं राहते एकटं? किती वर्ष झालं?
सांगितलं.
25-30 वर्ष आहे ना. आजी 30 वर्ष झाले एकट्याच राहते त्या घरात. यांची मुलं बाळ सगळी मुंबईला असतात ना शिकायला,
मुलं बारकी बारकी आहेत.
बारकी आहेत तर यांची सगळे. आजी नमस्कार, तुमचं सगळं नाव?
हा, नमस्कार. हा, जनाबाई.
तुमचं नाव काय सगळं? जनाबाई. किती वर्ष झालं राहताय या जंगलात?
हा,
या जंगलात किती वर्ष झालं राहताय?
आता जुलूम आहे जिंदगी, वाडा वडलापासून जंगलातच आहे इथं.
होय,
हो, काय आम्हीच आहे का? वाड वडील इथंच कापलाय ना, जंगलातच आहे.
सगळं जंगलातच.
काय करायचं, आमची सुई नाही तर करायचं काय.
होय, कसं बाबा तरी मला वाटतं सगळं जंगली प्राणी येत नाही इथं.
हो, जंगली पराने आहेत आपलं.
काय काय बैली तुम्ही?
हा, गहू आहे, अस्वल आहे, कोशिंद आहेत, साप आहे, असं काय काय आहेत की जनावरं.
तुम्ही काय काय म्हणलं? असं
हो, आवड एकच मुलगा आहे.
तुमची मुलं बाळ कुठं असतात आजी सगळी?
कुठली मुलं बारकी ती तिकडे आहे मग मुंबईला गावाला.
ती तो कुठं असतो कामाला का? ती कधी येते ती?
का येते नाही कधीतरी, कधी येते ते.
म्हणजे इथं आता कोण शक्यतो राहायला मागत नाही. तुम्ही जुनी माणसं राहिलाय म्हणून आजी आहे की नाही?
जुनी माणसं आहेत, आता काय करायचं, आम्ही कुठे जायचं? आमची म्हाताऱ्या माणसाची मुंबई आहे का?
नाही नाही
मग खाली राहायचं, आमची सुई आहे का खाली?
नाही. आता मी ऐकलं आजी कोशिंद्यान लई दमवले ना म्हणताय, काय करते ती?
हो, कुशिंदला आहे तर कुशिंद्याने गुरं खाते ते.
हा, आणि ती एकदम येते ती ना 4-5.
हो, गुरं खाते ते. अहो शेक एकदम अशी डेकामेकाला शिट्ट्या घालते आणि कळपाला शेक कुशिंदा लय आमची नुकसानी केली. गेल्या वर्षी आमचं रेडूक खाल्लं माझं कुशिंद्यानंच.
हा, कुठे इथंच घराबाहेरच?
हो, व्हायचं बाय व्हायचंच खायला मधला मालकीतच खाल्लं.
आणि मग आपण जास्तपर्यंत का सोडत नाही तसं?
जायचं ना, जायचं त्यांनी सारं आवरलं, चक लुटलं, असं कुशिंदा येतं.
कोशिंद म्हणजे तो कुत्र्याचाच प्रकार ना, बारका तांबडी आहे ना.
अहो, कुत्र्यासारखी अशी अशी एवढी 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 तांबडी आहे इथं, झेंडगी झेंडगी झेंडगी.
हा हा, आपली कुत्री काय करत नाही त्यासनी?
कुत्री काय करा, कुत्र्याला ती खातीला ती लय जण आहेत ना कुशिंद, आणि कुत्रं याक ते का करतंय?
हा हा, आलं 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 आलं.
हा, कुत्र्याला कुशिंद आवडते का? एवढं मोठं गुरु खाते ते
म्हणजे बाकी एवढ्या कळपात ना तुमच्या घेऊन जाते ती.
जाते ते.
इतक्या वर्ष राहताय, पाण्या बिण्याची पहिली सोय आता व्हायचं, आता रस्ता तरी दिसतोय मला झालेला आहे ना पहिलं.
आता रस्ता आहे, पहिलं काय नव्हतं आम्हाला, आपलं तशीच राहतो आम्ही.
मग कसं तुम्ही कसं जायचं?
पहिले लाईट तरी होती का?
नव्हती.
मग बिना लाईटीचं कसं होतं राहायचं?
बिनी लाईटच होतं, बिन पाण्याच होतं, बिन रस्त्याच होतं. आम्हाला आमची काय सोय नव्हती.
हा.
नव्हती.
मग बिना लाईटीचं बिटीचं तसंच राहायचं?
राहायचं आपलं काय, दिवा बिळाला तर पैसा मिळता. इथं आहे का पैसा माणसाला? काय तर तुम्हाला पिकतंय ते दिसतंय.
मी इथं पैशाचं काय का मुंबईकर पाठवून देतील तेवढंच.
आता काय आपलं मुंबईकर कशाचं पाठवते ते त्यांचे जीव जगायची पंचायती. मुंबईवाले बायका पोरं संग मुंबई व्यवस्थेला कसला आलाय पैसा, कसं आपलं जगायचं असं भाजी कोंडा खाऊन.
हा.
आता जंगलात राहायचं म्हणल्यावर काय करायचं? सुई जर नाही तर आहे का सोय?
म्हणजे हिथंच पिकवायचं आणि हिथंच खायचं आजी.
हा, पिकवायला काय जनावरं ठेवीत नाही तर.
होय.
संसार जर केला तर गहू खाते ते, काळे जनावर खाते, काय 18 पगड जाते, काय तरवा तपा ठेवीनात. मग कशाला करायचं फुकटवारी?
अरे इथं काय करता आता?
कुठनं पैसे भरायचं?
काय नुसतं राहायचं बाबा
आपलं राहायचं. एखादं गुरु असलं राहते, कुशींद मागे लागते, गुरुद्वार बी ठेवीनात.
आलं का, आलं का, आलं का, आलं.
मग आता काय करायचं?
आता तर बिबट्या बिबट्या बी आहे ना, मोठं जनावर बी आहे आता म्हणजे आहे ना.
हो, बिबट्या बी आहे.
त्यानं बी जमावले ना लई.
हो, ते बिबट्या बी गुरं ठेवीत नाही, तो तर येतनाच आहे.
तो तर इथपर्यंत येतोय?
हो. होय, तर येत ना फिरतोच. आम्ही तर घर बंद करून बसतो आता.
किती वाजता?
सांजचं.
संध्याकाळी 8-9 ला कोण नसतं बाहेर?
कशाला बाहेर बाहेर राहतोय आम्ही?
मग गणपती राहायला कार्यक्रमाला कसं असतो?
हा.
येते ती का पोरं आपली सगळी?
हो, आपली पोरं असते तवा. मग काय?
तेवढं मग नाही म्हणजे इथं म्हणावं सगळं प्रगतशील झालं आहे ना, सोय नाही दवाखान्याची नाही.
<coughs> दवाखाना पाहिजे.
महत्वाचं का?
हो, दवाखाना पाहिजे. आम्ही आजार
तुम्हाला समजा आता अजिब विचारताय म्हणून जर अचानक कोणाला काय झालंय तर कसं होऊन ह्याचं खाली असंच कोणाला एकामेकाला फोन करायचं, वडा बिडा बघायचं.
काय आपलं असं वडापाव, आपलं वडापाणी जायचं. मग काय करायचं?
ते पण येळाला आला तर ठीक आहे ना.
हो, याला तो रस्ता आहे म्हणून तरी आता आहे.
पहिला रस्ता नव्हता ना?
नाही.
पहिलं तुम्ही पाणी आणाय किती किलोमीटर जायचं आजी?
<coughs> हाय लांब तिकडे वडा आहे मागं, त्या वड्याला जायचं.
मी ऐकलं पाक जंगलात जीव मुठीत घेऊन जायला लागायचं आहे ना.
हो, भीत जायचं, भीतच जायचं आपलं.
आता पण तुम्ही राहताय, तुमच्यात कधी म्हणजे तुमच्यावर कधी जंगली प्राण्यांना हल्ला नाही ना केला कुणावर तर माणसावर
हा, करणार की हल्ला.
झालाय कधी आतापर्यंत?
जरा जंगली पर्यंत हल्ला हल्ला करणार की. गावलं तर आवडत तर कर सोडणार नाही.
मग त्यामुळे तुम्ही संकट दोघं तिघ जण असतील का नेहमी?
हो, आपले संकट असायचं नाही तर आपलं गप लांब रुंद आम्ही जायत बी नाही.
त्यामुळे का
हो का, तर जंगली प्राण्याचा जंगलच आहे ना सगळं.
माणसं नाही ती जिथं आहे ना कोण. या गावात किती माणसं आहेत आता राहायला नुसती?
हा, ह्या म्हातारी माणसं आहे आपली.
सगळे म्हणजे राहायला पण लय जण नाही ते ना.
हो, म्हातारी माणसं आहे, आम्ही घरातच असतो.
या जे प्राण्यांचं भ्या परत कुणाला काय झालं या वयात काय करायचं आहे ना.
हो, आम्ही कुठे जातोय? हो. हो, म्हातारी माणसं आम्ही आहे.
लय लांब कुठे जातच नाही ना रातचं तर.
नाही, आम्ही रातच्या जातोय का? रातचं आमचं काम आहे बाहेर का मरायला जावं हो का?
इथं जंगली प्राण्यांचा आवाज बी येतो ना बाहेर संध्याकाळी?
हा, तिकडे वाघ बी वराटतो सांगते बाबा, आम्ही नाही बाहेर जायचं.
संध्याकाळी वाघ बी ओरडलेला आवाज येतो इथपर्यंत.
येतो की ते तिकडे लांब खाली वरडल्यावर आपला येतो. आता आम्हाला तर म्हणा ऐकूच येत नाही.
कुत्री पण घरात ना संध्याकाळची?
हा, नाही, कुत्री बी घरात.
कुत्री पण घरात ना? <laughs>
संध्याकाळची कुत्री सुद्धा घरात, कुत्री बाहेर नाही तर.
म्हणजे संध्याकाळी तुम्हाला ह्या गावात एक सुद्धा माणूस बाहेर दिसणार नाही.
नाही, बाहेर नाही.
बाहेर कशाला यायचं, जंगले परा नाही तर आपल्या दार लावली की आत.
मी ऐकले गव्यानं लय नुकसान केले गवारीनं.
गव्हाण हो, गव्हाण लय नुकसान केली. लय.
काय पेरलं की काय?
काय ठेवतच नाही की गहू काय आता दिसतंय काय गावंदरीने काय.
कोंबड्या एवढे पळेत का आजी इथं?
कोंबड्या बिंबड्या पाळल्यात आपल्या घरी बावलं येते कोण आता नाहीतच माझी पशी.
होय.
हो, नाही तर कोंबड्या मुंगस आहेत, मुंगस मुंगस आहेत, बाऊल बिऊल आहेत.
म्हणजे मुंगस बिंगस बोक कोंबडा दिसला की गायब.
हो, दिसलं की आपलं मुंडक्याला जरा पाळायचं.
आलं का, आलं का, आलं. म्हणजे आजी इथं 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 काय करायला ते उलटच आहे.
<coughs> तुझं बाबा गाव कुठलं? आहे आता काय करायचं, वाडावडली परांपरी राहिलं तर आम्हीच कुठं जायचं, असं आहे का नाही?
लय वर्ष संसार केला तुम्ही जंगलात आहे ना आजी?
लय लय हो, आपला वारा वाडा परांपरी आम्ही जंगलातच राहिलो, मग आम्हीच कुठं जाणार, आम्हालाच कोण खाली देणार जागा?
ती पण आहे का नाही? इथं किती जमीन आहे तुम्हाला सगळी?
हो, आहे की आपली जमीन, आता कोण करते असली नसली तरी.
म्हणजे येत्या काळात जर तुमचं नातू बितू जेव्हा मोठे होईल, मला वाटतं कोण याच नाही गावाकडे आहे ना परत मुंबई सेट झाल्यावर ती नाही परत परत ही जर शिकली बाहेर कामाला गेल्यावर.
हे ना हे आता हे आहे. हे आता शिक्षा, आता ही शिक्षा सारे आता शिक्षणाला जायचं लोक, शिक्षणाला जाय.
ती बाहेर गेल्यावर नाही कोण नाही ना परत यायचं असं वाटतं.
हो, येतील की तर आपली गावाची ओळख सोडणार आहेत का?
येतील ना, पण अशी तुमच्याकडे राहायला यायला नसणार माणसं
येतील की. आमच्या गत राहते आता कुठची पोरं कुठली राहते ते.
इथं.
हो, कुठली राहते?
रेंज बी नाही इथं आहे ना, रेंज पण नाही मोबाईलला क्वचित.
हा आहे का माझा मोबाईल बाबा चालना झालाय का?
अरे संस्कार नाही विसरला आहे की नाही? संस्कार नाही विसरला, पदर बिदर घ्यायचा आहे ना.
हो, नाही आता नवीन बायका लोक साडी नाही त्याच्या कोण पदर घेतंय?
ही फक्त जुनी माणसंच ना, नवीन पिढी बदललेली आहे का हो आजी? काय सांगाल नवीन पद्धतीने
हो, नवीन काय नवीन बायका ड्रेसच घालताय, कुठं साडी नेसताय तरी.
तुम्ही?
आम्ही आमची जुनी पैवज तेवढीच आम्ही नेसतोय.
काय का नाही कोण आता दिसत हा?
हो.